हॅलो हॅलो हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? माझं नाव मृदुल आणि हा आहे आपला खास कोपरा, जिथे आपण खूप गप्पा मारू शकतो आणि मन मोकळेपणाने बोलू शकतो. मग चला, कॉफी हातात घ्या आणि आपण स्टार्ट करूया. दिवाळी जवळच आली आहे ना? मग तयारी कधी सुरू करणार आहात? मी तर नवरात्रीनंतर जनरली सुरू करते. दिवाळीमध्ये तुम्हाला नक्की काय आवडतं? दिवाळीचा फराळ, दिवाळीचे फटाके की आणखी काही? मला जर कोणी विचारलं तर मी सांगेन की मला आवडतो तो भाऊबीजेचा दिवस. हो, मला भाऊबीज खूप जास्त आवडते. कथेनुसार यमराज आपल्या बहिणीला यमुनेला भेटायला गेले होते. त्यांच्या स्वागतासाठी तिने त्यांच्या कपाळावर टिळा लावून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्याच दिवशीपासून भाऊबीज साजरी केली जाते असं मानतात. पण माझ्या आजी आजोबांनी, म्हणजे माझ्या आईच्या आईवडिलांनी एक प्रथा चालू करून दिली होती. प्रथा नाही म्हणता येणार, एक सवय लावून दिली होती की भाऊबीजेच्या दिवशी सगळ्यांनी मामाच्या घरी म्हणजे आजी आजोबांच्या घरी जमायचं. आता माझे आजी आजोबा या जगात नाही आहेत, पण तरीही माझ्या मामा मामींनी अजूनही हे सगळं चालू ठेवलं आहे. ते न चुकता भाऊबीजेच्या आधी सगळ्यांना कॉल करतात आणि आम्ही सगळे मावशा मामा, आम्ही सगळे भावंड, आता तर आम्हाला सगळ्यांना मुलं पण झाली आहेत, आम्ही सगळे भाऊबीजेच्या दिवशी मामाच्या घरी जमतो आणि एक दिवस तिथे राहून आम्ही खूप मजा करतो, खूप मजा. म्हणजे वर्षभराचा जो सगळा ताण आहे ना, तो सगळा निघून जातो. आम्ही एकदम फ्री होऊन जातो. आमच्या सगळ्या भावंडाचं नातं त्यामुळे खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. भाऊबीजेच्या दिवशी आम्ही खूप गप्पा मारतो, खूप खेळ खेळतो, खूप एन्जॉय करतो, एकमेकांच्या सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करतो. त्यामुळे आम्ही सगळे खूप एक्सायटेड असतो दिवाळीसाठी आणि भेटण्यासाठीही. तुम्ही सगळे असे कुठल्या सणाला जमतात का आणि खूप मजा करतात का? नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आजसाठी इतकंच. लाईफ एन्जॉय करा आणि हसत राहा. बाय. पुन्हा भेटूच कॉफी आणि गप्पा दोन्हींसाठीही.